महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रमेश घोजगे यांची पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी निवड. अनेकजण राजकीय हव्यासासाठी पक्षांतर करतात. ज्या पक्षातून सत्ता मिळाली त्यांच्यासोबतच गद्दारी करायची, परंतु याला अपवाद ठरले रमेश घोजगे. मागील काळात इंदोरी maval चे सरपंचपद भूषवून इंदोरी जिल्ह्याचे माजी युवक सरचिटणीस राहिलेले रमेश घोजगे यांची पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याने शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीसाठी एक अनमोल हिरा चमकत असल्याचे बोल जनसमुदायातून उमटत आहेत. रमेश उर्फ बाळा सर्व कार्यकर्त्यांना, मित्रांना बरोबर घेऊन जाणारा सर्वांचा बाळा, म्हणजेच प्रत्येकाच्या अडीअडचणीत मदत करणारा एक सामाजिक भान असलेला सर्वांचाच मित्र. त्यामुळेच त्यांची या विभागात सरचिटणीसपदी झालेल्या निवडीने परिसरातील जनतेत हर्षोल्लास झाला आहे. मध्यंतरीच्या राजकीय घडामोडीत बहुतांश पदाधिकारी कार्यकर्ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले हे खरे, पण आमच्या साहेबांची पाठ आम्ही कदापि सोडणार नाही असे म्हणणारे अजूनही काही कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यातीलच एक बाळा उर्फ रमेश. भविष्यात कोणाच्या नशिबी काय लिहिले असेल हे देवच जाणे. कोण सत्तेत बसेल की कोण घरी बसेल हे येणारा काळच ठरवेल. परंतु आजपर्यंतचा राजकीय इतिहास पाहिला तर शरद पवार साहेब महाराष्ट्राचा सर्वात मोठा राजकीय चेहरा म्हणून ओळखले जातात. शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे आणि त्याच्या कायमची हक्काची लढत देणारा एकनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणून शरद पवार साहेब यांच्याकडेच पाहिलं जातं. वर्तुळ जरी फिरले तरी केंद्रबिंदू हा कायम एकस्थितच असतो. खरे तर पवार साहेब यांना सोडून जाणाऱ्यांना पवार साहेब कधीच कळले नाहीत. ज्यांनी वाढवलं, ज्यांनी मोठं केलं त्यांनाच आज एकटेपण देऊन बरेच लोक सोडून गेले. पण रमेश घोजगेंसारखे मावळे अजूनही ठामच राहिलेत. म्हणूनच पक्षाने त्यांना सरचिटणीसपदी देऊन त्यांचा बहुमान केला आहे. विशेष म्हणजे घोजगे यांना पत्र देताना खासदार अमोलजी कोल्हे, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री nareshjoshi साहेब आणि सोबतच तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ यांसह इतर कार्यकारी पदाधिकारी देखील उपस्थित होते. ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. महाराष्ट्र माझा, चोवीस तास घडामोडी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.